दिल्ली या ठिकाणी संयुक्त किसान मोर्चाच्या नेतृत्वाखाली वर्षभर चाललेल्या ऐतिहासिक शेतकरी आंदोलनाच्या बद्दल अत्यंत आक्षेपार्ह अशा प्रकारचं वक्तव्य कंगना रणावत यांनी केलेलं आहे. दिल्ली येथील आंदोलनाच्या मागे चीन होतं. देशामध्ये बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण करण्याचा डाव या आंदोलनामागे होता आणि येथील आंदोलनामध्ये महिलांवर अत्याचार झाले अशा प्रकारचं वक्तव्य कंगना रणावत यांनी केलेलं आहे. त्यांनी स्वातंत्र्य युद्धाच्या बद्दल सुद्धा यापूर्वी अशाच प्रकारची बेताल वक्तव्य केलेली होती. सबंध शेतकरी आंदोलन आणि स्वातंत्र्य युद्ध बदनाम करण्याचा डाव काही शक्ती सातत्यपूर्ण आखतायत. त्या रणनीतीचा भाग म्हणून ही वक्तव्य अशा प्रकारच्या माणसांच्या तोंडी घातली जात आहेत ज्या शक्ती कंगना रणावतच्या मागे आहेत आणि अशा प्रकारचं षडयंत्र रचतायत, त्यांचा बंदोबस्त करण्याची भूमिका शेतकरी आंदोलनाला घ्यावी लागेल. आगामी काळात शेतकरी आंदोलन या दृष्टिकोनातून प्रयत्न करेल. कंगना रणावतच्या अशा प्रकारच्या वक्तव्याचा मी जाहीर शब्दामध्ये निषेध करतो, धिक्कार करतो. कंगना रणावत यांनी तातडीने माफी मागावी आणि त्यांना खासदारकीचं तिकीट देणाऱ्या शक्तींनी सुद्धा याबद्दल तातडीने आपली भूमिका स्पष्ट करावी अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने आम्ही करतो आहोत.